पाहिलं ते पॉईंट त्याच्या अलीकडून पण एक वाटणी तिथे विहीर केलेली आहे. नुसतं वलवा होता आम्हाला.
जय गजानन मंडळी. मी आज सोनदेवमाळ, तालुका जिल्हा जालना या ठिकाणी पॉईंट क्रमांक 2 आपण विहिरीचा पॉईंट दिलेला होता. साधारणतः या ठिकाणी 40-45 फुटापासून पाण्याला सुरुवात झालेली आहे. थोडक्यात आपण त्या शेतकऱ्याचा परिचय घेऊ.
मी दीपक राजू ढाकणे, सोनदेव, तालुका जिल्हा जालना. सरांनी आम्हाला असंच पाण्याची माहिती दिली होती. आम्हाला सरांच्या याच्या सल्ल्यानुसार विहिरीला भरपूर असं पाणी लागलेलं आहे. आणि त्या गावात आणखी एक दोन पॉईंट दिलेले, त्यांना पण चांगलं पाणी लागलेलं आहे सरांच्या सल्ल्यानुसार.
माळाचा टाईम पाहिला का?
तर अशा प्रकारे मंडळी त्यांना पाणी मिळालेले आहे. तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण माळाची जमीन आहे. तर खालती गाव आहे यांचं आणि वरती आपण माळावरती आहे. दगड टाका एक पाण्यात.